बँकेचे व्यवहार करण्यासाठी बँकेत खाते उघडावे लागते. बँकेत नवीन खाते उघडताना खालील कागदपत्रांची आवश्यकता असते. पत्त्यासंदर्भात पुरावा, रेशन कार्ड, वीज बिल, टेलिफोन बिल, रहिवासी दाखला, ओळखपत्र इत्यादी. ओळख ओळखीचा पुरावा, आधार कार्ड, मतदान मतदान ओळखपत्र, पॅन कार्ड, पासपोर्ट किंवा बँकेने सुचवलेल्या पुराव्यांपैकी एक, तसेच खातेदार असणाऱ्या ग्राहकांचा संदर्भ. बँक खात्याचे प्रकार. बचत खाते. सर्वांना बचतीची सवय लागावी याकरिता बचत खाते असते. खातेदार त्या खात्यात उपलब्धतेनुसार रक्कम जमा करू शकतो. जरुरीप्रमाणे त्यातून तो काही वेळा रक्कम काढू शकतो. बचत खात्यामध्ये असलेल्या रकमेवर बँका चार टक्के ते सहा टक्के व्याज देतात. बचत खात्यावर व्यवहार करण्यासाठी खातेदारास passbook, chequebook, A T M card, mobile banking, S M S बॅ बँकिंग, इंटरनेट बँकिंग इत्यादी सुविधा मिळतात. बँकेत पैसे भरण्याकरिता तसेच बँकेतून पैसे काढण्याकरिता विशिष्ट छापील नमु नमुन्यात फॉर्म भरावा लागतो. प्रत्येक बँकेचा फॉर्म वेगळा असतो, तरीही त्यात भरायची माहिती सारखीच असते. चालू खाते. बँकेत चालू खाते असाही एक प्रकार असतो. त्यातून कितीही वेळा रक्कम काढता येते, पण त्या खात्यातील रकमेवर व्याज मिळत नाही. सदर खाते शासकीय कार्यालय व व्यावसायिक कामकाजाकरिता स सदर खाते वापरले वापर केले जाते. कालावधीसाठी ठेव ठेवल्यावर जास्त व्याज मिळण्यासाठी मुदतबद्ध ठेव, आवर्ती ठेव अशा सोयी असतात. कधी कधी आपल्याला उच्च शिक्षण, घर घराचे बांधकाम, वैद्यकीय खर्च, ट्रॅक्टर खरेदीकरता पैशाची गरज असेल, त्याला काही अटीनुसार कर्ज देण्या देण्याचे काम बँक करत असते. सदर व्यक्तीची पैशाची गरज पूर्ण झाल्यावर तो पैसा व काही मोबदला म्हणून पैसा बँकेला परत करावा लागतो.
तसेच बँकेत पैसे जमा केल्यास काही कालावधीनंतर तिच्यात वाढ होते. बँक त्याबद्दल मोबदला म्हणून अधिकचा पैसा देते. सदर मोबदला देण्याचे काही नियम असतात. मोबदला देणे व घेणे यांचे नियम म्हणजे सरळ व्याज होय. पाच पॉईंट तीन सरळ सरळ व्याज. सरळ व्याज विषयी महत्त्वाच्या संज्ञा. व्याज. बँके ठेवीदारांना बँकेत पैसे ठेवल्याबद्दल काही रक्कम मोबदला म्हणून देते. तसेच कर्जदारांना पैसे वापरायला दिल्याबद्दल बँक त्यांच्याकडून मोबदला म्हणून काही रक्कम आकारते. अशा रकमेला व्याज म्हणतात. मुद्दल. बँकेत ठेवलेल्या किंवा बँकेकडून कर्जदारास दिलेल्या रकमेला मुद्दल म्हणतात. मुदत. मुद्दल ज्या कालावधीसाठी दिली दिले जाते त्या कालावधीला मुदत म्हणतात. दर. ठेवीवर किंवा कर्जावर व्याज आकारता आकारताना त्याचा दर हा प्रत्येक शंभर रुपयांवर दिला जातो. व्याजाचा दर किती काळासाठी आहे हे सांगितले जाते. व्याजाचा जसाजसे दर याचा अर्थ दर सालासाठी म्हणजे प्रत्येक वर्षासाठी दर शंभर रुपयांसाठी द्यायचे व्याज. सरळ व्याज काढण्याचे सूत्र. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले शंभर.